नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस, सारखे वाजले आहे मित्रांनो चार आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, एक नंबरच्या शेडमध्ये दोन लाईनी लागलेल्या होत्या ट्रॅक्टरच्या, अर्ध्या अर्ध्या म्हणजे जवळपास एक लाईन पूर्ण होती ट्रॅक्टरची आणि दुसऱ्या शेडमध्ये दीड लाईन ही पिकअपची लागलेली आहे. बघू शकता दीड लाईन लागलेली पिकअपची, म्हणजे जवळपास अडीचशे तीनशे नग आहे दुपारच्या लिलावाला. बघूया दुपारच्या लिलावात कसे बाजारभाव होते. थोड्याच वेळात बाजारभाव जाणून घेऊ.
दुपारचे
बाजारभाव बघितलेले मित्रांनो, व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये बाजारभाव सांगितलेले. एक नंबर खात गोलटी तिघांचे पण आपल्या मालाला मित्रांनो बाजारभाव सुधारलेली वाटली आपल्याला. जवळपास सरासरी चांगल्या मालाला जर बघितलं तर सरासरी अठराशे एकोणावीसशे असे चालू होते ट्रॅक्टरमधील कांद्याला. पिकअपमधील कांदा पण चांगला कांदा जो आहे त्याला पण चांगला बाजारभाव भेटलेला आहे दोन हजारापर्यंत. व जो असा थोडासा मीडियम साईज माल आहे हलकासा किंवा थोडा कोजळी लागलेला तेराशे चौदाशे चालू होता. अशाच प्रमाणे बाजारभावाचे डेली अपडेट आपल्या चॅनलवर येत जातील मित्रांनो, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील, कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला भाऊ बघू. प्राईम आले, सुपर क्वालिटी एकदम. काय भाव गेले हो? साडे एकवीस, एकवीसशे पन्नास. कुठला माल आहे आपला? कुठला माल आहे? एवढा तालुका. एकवीसशे एकवीसशे पन्नास. सुपर क्वालिटी एकदम, साईज बघू शकता, साठ पासष्ट एम एम साईज आहे. कोणतं बियाणं होतं दादा हे? बियाणं घरगुती. बरं, एकवीसशे पन्नास, two thousand one hundred fifty rupees. Super quality एकदम. बघ पुढं हो गेलेले एकवीसशे साठ, two thousand one hundred sixty rupees. Super quality हा पण. कुठला माल आहे काका? खडकोजर. कोणतं बियाणं होतं? प्रसाद. एकवीसशे साठ. किती माल आहे टोटल? दोन एकशे क्विंटल. एकवीसशे साठ रुपये. बघ पुढं गोल्टी आहे. काय हो गेलेली गोल्टी? साडेसहाशे. बरं, साडेसहाशे गेलेले. आपले काय भाव गेले? पंधराशे नव्वद. कुठला माल दादा? शिरवाडे. बर, पंधराशे नव्वद रुपये. पंधराशे नव्वद. क्वालिटी बघू शकता, मिक्स साईज आहे. पंधराशे नव्वद गेलेले. बघू पुढं हो गेले हो सोळाशे
सोळाशे एक.
सोळाशे एक. बस, सोळाशे एक रुपये गेलेले आहे. बघू शकता मला. काय हो गेले का काही? सोळाशे सव्वीस. बर, सोळाशे सव्वीस, one thousand six hundred twenty six rupees. कोणतं बियाणं होतं हे? बियाणं कोणतं होतं? पुन्हा फुरसुंगी. कुठला माल आहे आपला? वाटाणे. सोळाशे सव्वीस.
काय भाव गेले दादा हे? गोल्ट आहे. किती गेला? काय भाव गेला?
सातशे शहात्तर रुपये.
सातशे शहात्तर. बर, कुठला आहे माल?
आपला सॉरी, सातशे रुपये गेलाय.
सातशेच का?
चांदवड आपलं उमराना मार्केटला सातशे शहात्तर रुपये गेला होता. बडा भाव पडला आणि मी इथं आलो, इथे येऊन सातशे रुपये गेला.
<laughs> सातशे शहात्तर. कुठं स- सकाळी गेला होता का? सकाळी गेला होता का तो? कुठे?
उमराना मार्केटला.
कुंडाने मार्केटला. बरं, इथे येऊन सातशे रुपये गेला. हो. खाली करणार का जाणार परत मग?
काय झालं
खाली करणार का रिटर्न जाणार?
अहो, काय आता या- खालीच करावं लागेल आता. ठेवून आला पंचावन्न किलोमीटर वापस परत घेऊन जायला परवडणार नाही.
बरोबर आहे. कुठला माल आहे आपला? सटाणा. बर. कुंडाने मार्केटला आज माल सकाळी साडेसातशे. शेतकरी इथं आले आता दुपारच्या मार्केटला गेलाय सातशे रुपये. बरोबर. ड्राय माल आहे एकदम. काय भाव गेले काका हे? सोळाशे. कुठला माल आहे आपला? ओझर. कोणतं बियाणं होतं हे? बियाणं येलोरा. सोळाशे पंधरा रुपये गेलेले. One thousand six hundred fifteen rupees. काय भाव गेलेले भाऊ? सतराशे. बर, ओके. काय भाव गेले दादा गोल्टी? पाचशे. पाचशे रुपये. काय भाव गेले होय?
I T note द्या नाही.
का हो? दोन हजार. कुठला माल आहे आपला? कुठला माल आहे? वावी. दोन हजार. कोणतं बियाणं आहे? कोणतं? बॉम्बे सुपर. बर, बॉम्बे सुपर बियाणं कांदा आहे. दोन हजार रुपये रेट भेटलेला आहे. बघू पुढं. काय भाव गेले होय?
एकोणीसशे पंचावन्न रुपये.
एकोणावीसशे पंचावन्न. कुठला माल आहे आपला?
दीक्षी.
दीक्षी. एकोणावीसशे पंचावन्न. Super quality. कोणतं बियाणं होतं दादा हे? बियाणं कोणतं होतं? एकोणावीसशे पंचावन्न का? बर. काय भाव गेले?
सोळाशे.
किती?
सोळाशे.
सोळाशे. बर, कुठला माल? दीक्षी. ओके. काय भाव गेले होय?
तेराशे एकवीस रुपये.
तेराशे एकवीस. बर. काय भाव गेलेले होय?
पंधराशे.
पंधराशे. कुठला माल आहे आपला? कसबे सुकेन. पंधराशे रुपये. कोणतं बियाणं होतं का काही?
कसं?
प्रशांत. बर. काय भाव झाले होय? साडे साडे तेराशे. तेराशे पन्नास रुपये. कुठला माल आहे आपला?
हा,
कुठला माल आहे?
वजन.
ओझर. साडे तेराशे रुपये. साईज बघू शकता.
हा,
साईज पासष्ट सत्तर एम एम साईज आहे. ओझरचा माल आहे, डॅमेज आहे. साडे तेराशे गेलेला आहे. बघू पुढं. काय बघितले काका हे?
सतराशे.
सतराशे. कुठला माल आहे?
बेड.
बी हेड. सतराशे रुपये गेलेला आहे. One thousand seven hundred rupees. कोणतं बियाणं होतं काका हे?
पंचगंगा सीड. ओके, बघू पुढं. काय भाव गेले हो हे?
एक हजार एकावन्न.
एक हजार एकावन्न. कुठला माल आहे आपला?
उंबरखेड.
उंबरखेड. ओके, एक हजार एकावन्न. काय भाव गेले? अठराशे तीस. बर, अठराशे तीस रुपये गेलेले आहे. सुपर क्वालिटी, साईज चांगली आहे. कोणतं बियाणं होतं हो दादा हे?
येलो राशन.
येलोरा. कुठला माल आहे?
उंबरखेड.
उंबरखेड. ओके, अठराशे तीस, अठराशे तीस गेलेला. बघू पुढं. काय भाव गेले हो? अकराशे. अकराशे रुपये, one thousand one hundred rupees. Damage आहे, कोजळी लागलेलं आहे. काय कुठला आहे माल?
मातेरेवाडी.
मातेरवाडी. बरं, अकराशे रुपये. काय भाव गेले दादा हे? काय भाव गेले?
बाराशे बाराशे दहा.
बाराशे दहा. बर, बाराशे दहा. खादे काय भाव गेले हो खाद? सातशे ऐंशी. बर, खादाचे काय भाव गेले दादा खाद?
सातशे रुपये.
सातशे. कांदे काय गेले?
तेराशे अकरा.
तेराशे अकरा. ओके, तेराशे अकरा. मीडियम साईज आहे. कुठला आहे माल?
मुखेड.
मुखेड. गोल्टी सुपर क्वालिटी, एकदम ड्राय माल आहे. काय भाव गेले हो? तेराशे अकरा. कुठला माल आहे आपला? बहादुरी. ओके, तेराशे अकरा रुपये गेलेले. सुपर क्वालिटीची गोल्टी, किपिंग क्वालिटी चांगली. तेराशे अकरा. दोन नंबरच्या शेडला आलेलो आहे मित्रांनो पिकअपच्या लिलावाला. बघूया काय बाजारभाव आहे पिकअप मधील कांद्यांना. पहिलीच गाडी आहे, पहिली लाईन. काय भाव गेले हो हे?
पंधराशे.
पंधराशे. बरं, पंधराशे रुपये, one thousand five hundred rupees. पावती बघू शकता. कुठला माल आहे? पिंपरी. पंधराशे रुपये गेलेला आहे. मिक्स आहे ते, पंधराशे रुपये. बघू पुढं. काय भाव गेले?
दोन हजार एक.
दोन हजार एक. सुपर क्वालिटी, एकदम ड्राय माल आहे. कुठला माल आहे? नांदूर मधमेश्वर. बरं, दोन हजार एक गेलेला आहे. कोणतं बियाणं होतं का काही? बियाला. बर, दोन हजार. गजानन होतं का? गजानन बियाण्यात कांदा आहे. दोन हजार एक गेलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम, कलर साईज चांगली आहे. किती माल आहे टोटल?
टोटल गण सात.
सात ट्रॅक्टर. बर, दोन हजार एक गेले गोल्टी.
हे गेले पाचशे बासष्ट.
पाचशे बासष्ट. बर, पाचशे बासष्ट रुपये गेले गोल्टी.
चौसष्ट.
पाचशे चौसष्ट. ओके.
काय हो गेली खाद? नऊशे तीस. बरं, नऊशे तीस रुपये. आपले किती गेले? किती? सहा. बरं, सहाशे रुपये. गोल्टी आहे. बघू पुढं.
पंधराशे पाच.
पंधराशे पाच. कुठला माल आहे?
पालखे मिरची.
मिरची पालखेड. पंधराशे पाच, one thousand five hundred five rupees. कोणतं बियाणं होतं हे?
हे पटकन प्रशांत.
प्रशांत. ओके, प्रशांत बियाण्याचा कांदा आहे. पंधराशे पाच रुपये. काय भाव गेले?
गोल्टी पाचशे पंचावन्न गेली, सात चारशे.
खात चारशे. गोल्टी पाचशे पंचावन्न, खात चारशे का? बर. गेले सहाशे छत्तीस.
सहाशे छत्तीस.
बर, पर क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेले दादा हे?
ए श्यामा इकडे.
किती गेले?
तो साडे सोळाशे गेला.
साडे सोळाशे. कुठला माल आहे आपला?
वन वन ए इकडे इकडे व्हिडिओ मध्ये यायला तर आम्ही एवढा घे चल आमचा माणूस.
हो ना, साडे सोळाशे.
काही येत आहे का बंधू?
कुठले आपण?
हा वन वन
वन. बरं, साडे सोळाशे रुपये. कोणतं बियाणं होतं हे?
बेलाच.
बियाला. किती माल आहे
मला आहे पाचशे क्विंटल. या बाई शेतकरी.
घरी? पाचशे क्विंटल. बरं, चाळीमध्ये साठवलेलं आहे का?
हो चाळीमध्ये.
काही पावसाने काही नुकसानी?
मग नुकसान भरपूर नुकसान आहे.
भरपूर नुकसान झालं का? बरं बरं. साडे सोळाशे रुपये गेलेलं आहे. लगेच विकायचे ते का आता थांबायचं? काय विचार आहे?
चालू दमा दमा.
चालूच केला का
खाली करायची, खाली करायची.
हळूहळू टप्प्या टप्प्यानं का?
साडी बसायला लागली.
बर, बसायला लागल्या का?
हो सडायला लागला.
सडायला लागलेलं आहे. बरं, साडे सोळाशे रुपये गेलेले आहे. हवेत ओलावा आलाय आता, त्यामुळं सडायला लागले.
हो नाही पावडर नाही.
काय पावडर वगैरे नाही टाकते का आपण?
पावडर नाही, बिन पावडर.
बर, पावडर टाकले ना काय भाव कमी भेटतो का इकडं?
हो शे दोनशे रुपये कमी होते.
शे दोनशे कमी होतो पावडर.
कलर पण कमी होतो का?
कलर टाकलो.
बरं बरं. साडे सोळाशे रुपये गेलेले आहे. बघू पुढं गेले. पाचशे. बर, पाचशे. खादे काय भाव गेले होय? पंधराशे तीस. कुठला माल आहे दादा? कुठला आहे? पालखेड बांधारा. पंधराशे तीस. बघू पुढं. काय भाव गेले हो?
नऊशे नव्वद.
नऊशे नव्याण्णव. कुठला माल आहे?
तांदूळ.
नांदोडी. नऊशे नव्याण्णव. डॅमेज थोडाफार.
काय नाव?
Sheti Katta, Sheti Katta.
हा मासे.
काय भाव गेले? किती गेले?
चौदाशे.
चौदाशे.
आता एवढं माल चांगला तरी चौदाशे गेला.
चौदाशे रुपये गेलेले.
बाबाची मुलाखत घेऊन टाका तुम्ही.
कुठले बाबा? कुठले?
चांदवड.
चांदवड. चौदाशे रुपये.
हा भाऊ बाबा
काय भाव गेली गोल्टी? सहाशे ऐंशी. बर, काय भाव गेले हो?
चौदाशे.
चौदाशे. चौदा एक्कावन्न. कुठला माल आहे? खडकधाम. चौदा एक्कावन्न. खडकधामचा माल आहे. Super quality.